Hey guys, good morning, welcome to my new blog. तर सध्या मी चाललो वावरामध्ये आणि माझ्याजवळ हे बघा डाल आहे, माझ्या पुढे गाडी आहे, बैलगाडी तुम्हाला दाखवतो. तिथं पहा, तिथं आपली बैलगाडी आहे. आता आपल्याला जायचं आहे कुटार आणायसाठी. मी चाललो कुटार आणायसाठी. आणि समजा हे डाल पण आहे, तिथं दोन टोपले बी हात ते आपल्या बैलगाडीमध्ये आपल्या वावरातलं जे समजा ज्वारीचं कुटार निघलं होतं ना, ते कुटार आणायसाठी समजा चाललो. कुटार आणायचा आहे, कडबा आणायचा आहे आणि समजा जे आपले वावरामध्ये फनकट आहात ते आपले तुरीचे, ते पण आणायचे आहात. आणि मित्रांनो आलो सध्या वावरात. हे बघा, त्या गोण्यावर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, तिथं आपण कापड झाकलं होतं. तर ते कापड आपण समजा इथं टाकलं आहे की नाही, तिथं आपले बैला होता, इथं आपली बैलगाडी आहे, आपल्यासोबत एक आपल्या गावातला माणूस पण आहे. आणि समजा हे टोपले, या टोपल्यामध्ये भरू भरू समजा टाकायचं. आता भरताना तर काही टाकणं होणार नाही, डायरेक्ट समजा भरल्यानंतर दाखवतो तुम्हाला. तिथं पहा मित्रांनो, आपली बैलगाडी समजा भरली कुटारानं आणि चालली आता आपल्या शेताच्या बाहेर. आणि या साईडला बघा किती कावळे आले, हे कावळे म्हणाले बगळे आले, बगळे. हे पहा, इथं आपलं कुटार होतं ना, इथंशी होतं, आता तिथं बगळे आले. चला तर मग जातो घरी आणि भेटतो तुम्हाला मग घरी गेल्यावर. सध्या फनकट राहतं ना, त्याच्यामुळे चालता बी येईना. चला भेटतो तुम्हाला घरी गेल्यावर.
काय झालं? काय झालं?
अतिशय Unic, अतिशय वेगळा असा आळस मला आला आहे. कुठं राहण्याचा तर आणू दे, पहिले मला पडू दे, जे काय घडतं ते घडू दे, आंघोळ करायचं तर करू दे, <laughs> पहिले मला साबण दे, मग मला शॅम्पू दे. तर गाईज मी हाव सध्या बाजूवर झोपलो, लयच ऊन लागायला, लयच ऊन लागायला, त्याच्यामुळं आता आम्ही जाणार आहोत परत एकदा ती साडेतीन तीन वाजता. डोसक्यात बी असं समजा कुठं गेल्यासारखं वाटायला, इकडं बी लय खाजायला असं संपलं. त्याच्यामुळं मग पहिला फोन लावला की आपल्याकडे कॉल करण्यासाठी कोणताही रिचार्ज उपलब्ध नाही, कृपया दो तीन महिने बाद डायल करेल. आणि मित्रांनो सध्या हा मी घरी आणि इथं आपल्या बैलगाडीवर बसून हाव. वातावरण पहा वरी एकदम कसं आबाळ आबाळ झालं सध्या. आता थोडी थोडी हवा सुटणं पण चालू झाली. मी कुठं हाव तुम्हाला नेमकं दाखवतो. हे जे हे आपली बैलगाडी, इथं आहे आपला उखंडा, तिथं आहे तर बघा आपले कुत्रे खेळायले इथं पहा. हे पहा कुत्रे कसे खेळायलेत.
You you इकडे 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 पागाई झाले आले. या या इकडे इकडे या. सोनी आली, सोनी हे आली. सोनी सगळ्यात अगोदर येते. सोनी तू नको येऊ, तुम्ही या. येत नाही तर गाईज, जोपर्यंत सोनी इथं आहे ना तोपर्यंत ते काय येत नाही तर तेव्हा ते तिथंच बसतील, तिथंच खेळतील, पण येत नाही तर, कारण की सोनी भांडणं करते त्याच्यासोबत. कुटार वगैरे समजा टाकलं, समजा गाडीतून आलो, म्हणजे जेव्हा जेव्हा वावरामध्ये होतो तो मला म्हणलं होतं की बा आता घरी भेटू म्हणलं, पण समजा घरी गाडी आली, आम्ही कुटार भरलं, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, शर्ट बदललं, तर ज्वारीनं एवढं असं अंग असं म्हणजे खासते, चणचण करते, त्याच्यामुळं पटकनच आंघोळ केली. आणि समजा आता वातावरण जराशी हवा आहे आणि हे बघा संध्याकाळच्या जवळपास समजा पावणे सात वाजत आले आणि वातावरण तुम्हाला दाखवतो, एका जागेवर असं सूर्य आहे, म्हणजे असल्यासारखं वाटते. सात वाजत आले पण सूर्य एका जागेवर असल्यासारखं वाटते. तुम्हाला आता दाखवतो. बा मित्रांनो, बस जस्ट मी असा वरी म्हणजे जसं काय दुपारचे एक वाजले असं अशा जागेवर समजा उजेड आहे, आहे की नाही, एकदम काळं काळं आभाळ आहे बघा सगळीकडं, एकदम असे पाऊस पडल अशीच परिस्थिती तयार झाली. आणि आपल्या घरची लाईट पण गेली. आम आमच्या गावातली लाईट तशी जात नाही, पण जर का समजा जास्त धोक्याची परिस्थिती असेल, वारं वादळ किंवा पाऊस असं काय असेल तरच लाईन जाते. त्याच्यामुळं आता आपल्या घरची लाईन गेली. आणि हे जे तुम्हाला जे बगळे दिसतात ना उडालेले, हे बगळे आहे ना तिकडं तळा आहे, तळ्याकडे जातं. आणि मित्रांनो आपले जे समजा बारावीचे समजा मित्रमैत्रिणी, दोस्त, भाऊ बहिणी जे काय असतील, समजा आज समजा एकवीस तारीख आहे, एकवीस मे आहे, तर आज समजा बारावीचा रिझल्ट लागणार आहे, आहे की नाही, लागला पण समजा संध्याकाळचे आता पावणे आठ होत आले, तर सगळ्यांना समजा एकच हात जोडून विनंती, रिझल्ट काही पण असो, आपला बारावीचा आर्ट सायन्सचा क काही पण असो, रिझल्ट एक समजा रिझल्ट म्हणजे काय फक्त छोटासा आकडा असते, ते आकडा आपली काय समजा पूर्ण लाईफ म्हणजे डिपेंड करत नाही त्याच्यावर. म्हणजे की बाबा आता मग काहीच होऊ शकत नाही, मी फेल झालो, किंवा मग कोणी असं म्हणाल की म्हणजे बा मला असं अठ्ठ्याण्णव टक्के पडले, मला सत्तर ऐंशी टक्के पडले आणि मी आता हवेत उडतो, असं काही नसते काहीच.
टक्के आपली लाईफ समजा हे करत नाही, काय म्हणते त्याला, डिवाईड करत नाही की म्हणजे कमी टक्केवाले अलग कॅटेगरी, जास्त टक्केवाले अलग कॅटेगरी. आणि मी मीकडं मी फेल झालो त्याच्यामुळे वाईट विचार वगैरे मनामध्ये काही येऊ देऊ नका तुमच्यामध्ये. हीच माझी समजा एक हात जोडून समजा विनंती आहे तुमच्याला तुम्हाला की गडा म्हणजे काही हो फेल व्हा, काहीच जिंदगी अशीच चालू राहत राहणार आहे. तुम्ही आज जर काय तुम्हाला अपयश आलं, आज तुम्ही फेल झाले तर कुठं ना कुठंतरी या गोष्टीचा फायदाच होईल तुम्हाला, असं मी म्हणतो. मागं हे बा मागं संध्या आहे, दमादमानं आली होती आणि तिनं मग झापले डोळे. थांब पोरे, त्या घालतो मात्र डोसक्यात गोटाईच्या, डोळे दाबले सगळे. असो, तर सगळ्यांना एकच म्हणणं की लाईफ जशी आहे तशी चालू द्या. पास व्हा नापास व्हा काहीच नाही, लाईफमध्ये ओके राहा. कसं म्हणते ते, हिरवीगार झाडी हिरवीगार डोंगर सगळं ओकेमध्ये आहे. तसंच हिरवं डोंगर नसलं तरी चालते, हिरवी झाडी नसली तरी चालते, पण सगळं ओकेमध्ये राहू द्या. तसं तुम्हाला आता वाटत असेल की मी मुलगी हो, पण हे मागं माझ्या संध्या बसून आहे, संध्याचे केस होते हे पाहिजे. तर माझं म्हणणं एवढंच होतं, लाईफमध्ये खुश राहा, पास व्हा की नापास व्हा. पास झालेल्यांचं पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक अभिनंदन. फेल झाले तरी बी तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक अभिनंदन. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.